नंदुरबार हादरले, तेवीस वर्षीय आदिवासी महिलेचा चाकू हल्ल्यात मृत्यू, कुटुंबावर दुःखाचा डोंगर. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मलवणी येथे तेवीस वर्षीय आदिवासी महिला दिपाली चित्ते यांच्यावर शेजारी राहणाऱ्या रिज्जू कुरेशीने किरकोळ वादातून केला चाकू हल्ला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या दीपालीने उपचारादरम्यान प्राण गमावले. त्यांच्या मृत्यूनंतर आदिवासी समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. दीपालीच्या पाठीमागे तिचा पती सागर चित्ते आणि केवळ तीन वर्षाचा चिमुकला मुलगा आहे. रोजंदारीने कष्ट करून संसार चालवणाऱ्या या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. जोपर्यंत दोषींना कठोर शिक्षा मिळत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही, असा ठाम इशारा सागर चित्ते यांनी दिला आहे.
नमस्कार, मी सागर चित्ते. माझी बाई तिच्या घरी गेली होती. तिच्या घरी गेल्यानंतर तिच्या बा बाजूचे जे होते मोहम्मद मुस्लिम हमीद कुरेशी, ते सकाळपासून त्यांच्यासोबत भांडण करत होते. तर माझी मिसेस त्यांना विचारायला गेले की तुम्ही कशाबद्दल भांडण करताय? तर तिची जी तो मोहम्मद कुरेशीची जी बाई होती रज्जू ह- हमीद कुरेशी, ती आली आणि माझ्या बाईसोबत त्यांचं काय धडाधूड काय झालं. त्यानंतर ती बाई स्वतः बोलली की हिला चाकू मारून. मग चाकू मारल्यानंतर तिथं जे ब्लडिंग वगैरे झाले ते सोडून पडून गेले. मग तिथून मी तिला सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन गेलो. सिव्हिलमध्ये त्यांनी डॉक्टरांनी टाके वगैरे लावले, ते वगैरे एक्सरे वगैरे काढण्यासाठी आमची काय सु इथं सुविधा नाही आहे. मग ते बोलले की नंदुरबार नंदुरबारना घेऊन जाण्याऐवजी मी कुलकर्णीला घेऊन गेलो डॉक्टरांना विचारून. ते कुलकर्णीला एक्सरे वगैरे काढले. कु कुलकर्णीवाले डॉक्टर बोलले की सर्व ठीक आहे, ओके, काही घाबरायची गोष्ट नाही. तिथं उपचार चालू असताना डॉक्टर बोलले की मला आता तिथं आपलं म्हणजे तिची तब्येत थोडी जास्त झाली म्हणे, तर आता आपण सार्थकला घेऊन जातो. मग सार्थकला ॲडमिट केलं. सार्थकमध्ये I C यूमध्ये ॲडमिट असताना मग डॉक्टर बोलले की आता याची सी टी स्कॅन करावं लागेल, कारण की पोट वगैरे हात वगैरे काय सुचतंय म्हणे तिचं. तर मग सी टी स्कॅन कृष्णा हॉस्पिटलला सी टी स्कॅन केली मी. सी टी स्कॅन केल्यानंतर रिपोर्ट आले. रिपोर्टमध्ये कळलं मला, डॉक्टर बोलले की तिला चाकू लागल्यानंतर तिच्या आतडीला छेद झाले. तर तर मग मी लगेच मी आपला सुरतला हॉस्पिटलला घेऊन गेलो ऑपरेशनसाठी. ऑपरेशन झालं, झाल्यानंतर तिथं तिथं निधन झालं तिचं.
या दुर्दैवी घटनेच्या निषेधार्थ आदिवासी संघटनांनी शहादा आणि म्हसावद येथे बंद पुकारला. हल्लेखोरांना कठोर शिक्षा देण्याची मागणी जिल्हाभरातून होत आहे. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.